नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आपण पाहणार आहोत एक मराठी ट्रेलर ज्याचं नाव आहे Ghaath. हा सिनेमा दिग्दर्शित केला छत्रपाल निनावे यांनी आणि हा सिनेमा आधीच मामी आणि नंतर बर्लिनमध्ये सिलेक्ट झाला आहे. तर चला बघूया.
कोण? रघुनाथ कोटंबी.
रघुभाऊ, तुनं तर आपल्या मायबापाच्या मौतीचा बदला घेतला, पण माया बदल्याचा का?
लाल सलाम.
टिपागडचा नक्सल कमांडर रघुनाथ याचा मृत्यू झाला होता. एसीपी नागपुरे ज्यांनी रघुनाथला चकमकीत ठार केलं होतं त्यांना पोलीस प्रशस्ती पदकासाठी नामांकित केलं आहे.
नागपूर या सगळ्या गोष्टींची तुमच्या सर्व्हिस बुकमध्ये नोंद केल्या जात आहे, लक्षात ठेवा.
तुम्हाला पाच फूट आठ इंचाचा एक मुर्दा आणावा लागेल.
हाईट किती आहे तुझी?
हे आदिवासी लोक डेड बॉडीज विकतात का?
कुणाची बॉडी?
क्या बात आहे, जीतू जोशी.
मला एक असा माणूस पाहिजे जो मला शोधतोय, ज्याला जंगलात बाहेर पडायचं आहे.
एक काम करशील?
कॅमेरावर खूप छान केलं.
एकदम आखरी.
म्हणाले आवरा साहेब.
तुमने लाल भारत और जनातन सरकार के साथ गद्दारी की है.
गद्दार आहे तो, आपल्या लोकांचा घात केला तू ना.
माझा जर घात झाला ना भाऊ.
क्या बात है.
बोलून राहिला तू, मी मेलो आहो, मुर्द्याला मारतो.
खुद.
तुला उलटा कोणी लटकवला?
बापरे. सही. कसा होता ट्रेलर? मस्त ना? मला तर चांगला वाटला. ट्रेलरवरून तरी स्टोरी इंटरेस्टिंग वाटते. मला वाटतं एक व्यक्तिकेंद्रित थ्रिलर आहे हा आणि आपले दोन चांगले कलाकार आहेत जीतू जोशी आणि मिलिंद शिंदे, तर मग बघायचं काही कामच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा येत्या सत्तावीस तारखेला रिलीज होतो आहे आणि धर्मवीर टू सारख्या एका मोठ्या सिनेमासोबत, म्हणजे धर्मवीर वन तर येऊन गेल्या, लोकांनी तो पाहिलाही आहे, पण आता त्याचा दुसराही पार्ट येतो आणि त्याच्याबरोबरीच हा सिनेमा रिलीज होतो आहे. तर एक चांगला सिनेमा मला वाटतं की लोकांनी पाहावा आणि मी रेकमेंड करेन की प्लीज हा जाऊन सिनेमा नक्की पहा, कारण एक काहीतरी वेगळं आहे. कारण जे टिपिकल सध्या जे सिनेमांमध्ये चालतं तसा हा सिनेमा मला तरी वाटत नाही आहे. मी तर जाणारच आहे, पण तुम्हीही नक्की जाऊन पहा आणि मला कमेंटमध्ये येऊन नंतर नक्की सांगा. धन्यवाद.